नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. यावेळेस दिव्याची अमावस्या कधी आहे, आषाढी अमावस्या कधी आहे, लोक या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात, हे कितपत योग्य आहे, दिव्याचं पूजन कोणत्या तारखेला करायचं, किती वाजता करायचं, याबद्दल तुम्हाला माहिती मी आज सांगणार आहे. पण ही माहिती समजून घेण्यापूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर पाहूयात आपण या वर्षीची दीप अमावस्या. यावर्षी दीप अमावस्या 3 ऑगस्ट 2024ला दुपारी 3:50 सुरू होते आणि 4 तारखेला जी दर्श अमावस्या आहे जी संध्याकाळी 4:42 संपते. जर आपल्याला दिव्याची पूजा करायची असेल तर आपल्याला दर्श अमावस्येचाच विचार करायला लागतो, कारण दिवसा जी तिथी बघितली जाते तीच तिथी मानली जाते. त्यानुसार ज्या दिवांचा पूजनाचा जो कालावधी आहे तो दिनांक 4 तारीख आहे. त्यामुळे 4 तारखेला तुम्ही सकाळी पहाटे म्हणजे सूर्य उगवायच्या आत किंवा संध्याकाळी कधीही दिव्यांचं पूजन करू शकता. अगदी पहाटे सूर्य उगवण्याच्या आधीसुद्धा करू शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतरही करू शकता. दिव्यांचं पूजन करण्याचा हा दिवस असल्यामुळं याला दीप अमावस्या म्हणतात. पण बहुतांशी लोक याला गटारी अमावस्या म्हणून संबोधतात, म्हणजे आपणच आपल्या धर्माचा हास्य केलाय. पण मुळामध्ये हा शब्दच चुकीचा आहे. गटर हा शब्द कुठला आहे? मराठी आहे, संस्कृत आहे? <laughs> हा आहे इंग्रजी शब्द. जे घाण वाहून नेतं त्या यंत्रणेला गटर असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात हा शब्दच मुळात इंग्रजी शब्द आहे. आणि भारत आपले जे सण आहेत आपल्या धर्माचे ते नेहमीच पावित्र्याचं अधिष्ठान असलेले असतात. स्थलकाल सापेक्ष परिस्थितीशी त्यांचा प्रगाढ संबंध असतो. आपल्या आरोग्याशी, आयुष्याशी त्याचा चांगला संबंध असतो. आता त्यामुळं हे सण साजरे केले जातात. पूर्वी आषाढ हा तीव्र पाऊस पडण्याचा कालावधी असे, पावसामुळे अंधारलं पण असे, अन्न कमी पडायचं त्यावेळेस, कारण पाऊसच एवढा असायचा, त्यामुळे अडचणीचा भाग होतो. त्यानंतर श्रावण सुरू होण्यापूर्वी आणि नंतरही श्रावणात कित्येकदा उपासासारखी स्थिती पूर्वीच्या काळी असे. शिवाय पावसाळी पाण्याने रोगराई पसरण्याच्या शक्यता असायच्या आणि त्यामुळे त्या टाळण्यासाठी उपोषणाचा म्हणजे उपवास करण्याचा वैद्यकीय सल्ला धार्मिक आधार देऊन हा 4 महिन्यांसाठी लागू केला गेला. यालाच आपण चातुर्मास म्हणतो. फक्त या चातुर्मासाला आपण देवाचं नाव दिलं, कारण देहही पंढरी आत्मा पांडुरंग. तुमचं शरीर चांगलं असेल तर तुम्हीच परमेश्वर आहात. थोडक्यात काय, उपोषण म्हणजे गताहार, गत म्हणजे गेलेला आहार म्हणजे जेवण. तर असा हा गतहार प्रारंभ आषाढी अमावस्येपासून होतो, म्हणून गताहारी अमावस्या असं म्हटलं जातं, गटारी नाही. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापेक्षाही आषाढी अमावस्येला केलेल्या लक्ष्मीपूजनाचं महत्त्व जास्त असं लक्षात ठेवा. चला आता आपण पाहूया दीपस्वरूपातल्या दीपलक्ष्मीचं पूजन कसं करायचं ते.
या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दीप अमावस्येच्या दिवशी घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करा. अगदी पहाटे किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं तसं संध्याकाळी त्या दिव्यांमध्ये कापसाची वात लावा, त्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल टाका, गोडं तेल घातलं तर उत्तम. याशिवाय 5 कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे गूळ घालून, आणि जशी आपण देवांची पूजा करतो तशी पहिल्यांदा या कणकेच्या दिवांची आपल्याला पूजा करायची, त्याला हळदी कुंकू व्हायचे, त्याला उदबत्ती दाखवायची, हात जोडायचा आहे, त्याला फुल अर्पण करायचं, त्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग त्या दिव्यांनी हे बाकीचे दिवे आपल्याला लावायचे किंवा प्रज्वलित करायचे आणि मग त्या दिव्यांची पूजा वगैरे करायची. जे आपले पितळी किंवा इतर दिवे आहेत त्यांना हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची, उदबत्ती दाखवायची, लाह्यांचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग या कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. अर्थात हे पूजन करत असताना घरातल्या सगळ्यांनी म्हणजे जेवढे लोक आहेत तेवढ्या सगळ्यांनी त्या ठिकाणी असावं आणि सगळ्यांनी त्या दिव्याचं पूजन करावं. दिव्याची पूजा करताना मंत्र आहे, तुम्ही इथं खाली दिलेला आहे, तो तुम्ही म्हणा. दीप सूर्य अग्नी रूपस्व तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृताम पूजा सर्व काम प्रदो भव. म्हणजे काय की हे दीपदेवते, तुम्ही सूर्य अग्नी यांचे प्रतिरूप आहात, त्यांच्या सूर्यासारखे त्यांच्या समान तुमचं तेज आहे. माझ्या या घरामध्ये मी तुमची पूजा करत आहे, तुम्ही मला प्रसन्न होऊन माझी सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण होतील असा आशीर्वाद द्या आणि माझं जीवन उज्ज्वल करून टाका. हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणावा. अगदी 108 वेळा म्हटलात तरी त्याचे चांगले परिणाम होतील. तुमच्या घरातल्या सगळ्यांनी हा मंत्र म्हटल्यानंतर दिव्याला उदबत्तीने ओवाळा, हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करा आणि सर्वांनी नमस्कार करा. सर्वांना दीर्घायुष्यासाठी हे दीपपूजन खूप महत्त्वाचं आहे. बरीच मंडळी या दिवशी मांस मटणाचा फडशा पाडतात, टनावारी मासळी, टनावारी प्राणी हे मारतात. मुळामध्ये हा प्रकारच चुकीचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्या धर्मामध्ये कुठेही ही गोष्ट सांगितली नाही. मग ही मांस मटणाची प्रथा कशी बरं पडली असेल? ग्रामीण भागामध्ये पूर्वी जे नाले असायचे, ओढे असायचे, त्याच्यातून सगळी घाण वाहून जायची आणि त्या ठिकाणी काही अतृप्त देवता स्थापन केलेल्या असायच्या, त्यांना तो मांसाहार चालायचा. अर्थात हे सगळं माणसाने स्वतःच्या आनंदासाठी आणि स्वतःसाठी केलेले हे सगळे उद्योग आहेत. पण मुळामध्ये दीपपूजन किंवा गताहार हा शास्त्रशुद्ध असून याला विज्ञानाने देखील मान्यता दिली आहे. काळ बदलला, गताहारीची गटारी झाली, माणसं मात्र आपण तीच आहोत. आपला धर्मही तोच सनातनी धर्म आहे. मी म्हणत नाही की आता लाईटचे दिवे आलेत म्हणून तुम्ही ह्या दिव्यांची पूजा करणं बंद करा. लाईटचे दिवेही तितकेच महत्त्वाचे आहेत, पण लाईटच्या दिव्यामधनं जी उष्णता बाहेर पडते आणि तुपाच्या तेलाच्या दिव्यातनं जी उष्णता बाहेर पडते याचा जो फिलिंग आहे, तुम्ही एखाद्या खेडेगावच्या घरामध्ये जे लाईट नाही तिथे जाऊन घ्या.
त्या ठिकाणी लावलेला तुपा तेलाचा दिवा घरातला जो उबदारपणा निर्माण करतो, घरामध्ये जी एनर्जी निर्माण करतो, तो हा लाईटचा दिवा कधीच करू शकत नाही. परंतु तो सुद्धा दिवा आहे, हा लाईटचा सुद्धा दिवा आहे, त्याचे सुद्धा आपल्यावरती उपकार आहे. म्हणून आपल्याकडे उपकाराची फेड कधीही अपकाराने होत नाही आणि म्हणूनच त्याची कृतज्ञता म्हणून आपल्याला या दिव्याचं पूजन करायचं आहे. 4 तारखेला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा प्रत्येक भगिनीचं कर्तव्य आहे तुमच्या घरात दीप लक्ष्मी, लक्ष्मी नांदावी म्हणून हिचं पूजन करा. आणि शक्यतो या दिवशी कुठल्याही प्रकारचा वाईट आहार करू नका, कारण अमावस्येला लक्ष्मी येते, अमावस्या ही पितरांची देखील तिथी मानली जाते. असं करण्यानं आपण आपला धर्म निश्चितच भ्रष्ट करत आहोत. बघा तुम्हाला काय योग्य वाटतंय आणि आवडला असेल तर हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय जय साईराम.